Vita Urban Cooperative Credit Society Limited Vita या संस्थेच्या व्हाईस चेअरमनपदी श्री बादशहा इनामदार यांची बिनविरोध निवड. Vita Urban Cooperative Credit Society Limited Vita या संस्थेच्या व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक नुकतीच पार पडली. व्हाईस चेअरमनपदी श्री बादशाह इनामदार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी संस्थेचे संस्थापक माननीय आमदार ॲडव्होकेट श्री सदाशिवराव भाऊ पाटील तसेच संस्थेचे चेअरमन खानापूर मतदारसंघाचे युवा नेते ॲडव्होकेट श्री वैभवदादा पाटील उपस्थित होते. संस्थेचे संचालक श्री सचिन राजमाने यांनी व्हाईस चेअरमन पदासाठी श्री बादशाह इनामदार यांची सूचना केली व त्याच संस्थेचे संचालक श्री मधुकर सूर्यवंशी यांनी अनुमोदन दिले. अध्याशी अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक विटा श्री विलास कोळेकर यांनी काम पाहिले. सदर निवडीत संस्थेचे संचालक श्री जनार्दन देवकर, सचिन शिंदे, मधुकर सूर्यवंशी, भरत कांबळे, सचिन राजमाने, नाथा माने, प्रशांत सावंत, अरुण टिंगरे, चंद्रकांत पाटील, अक्रम अली शिकलगार उपस्थित होते. त्याचबरोबर संस्थेचे जनरल मॅनेजर श्री सतीश पाटील व सर्व शाखांचे शाखाधिकारी यांची उपस्थिती कार्यक्रम पार पडला. नवनिर्वाचित व्हाईस चेअरमन श्री बादशाह इनामदार यांचा सत्कार संस्थेचे संस्थापक माननीय आमदार ॲडव्होकेट श्री सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर अध्याशी अधिकारी म्हणून सहाय्यक निबंधक विटा श्री विलास कोळेकर यांचा सत्कार संस्थेचे चेअरमन खानापूर मतदारसंघाचे युवा नेते ॲडव्होकेट श्री वैभवदादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेचे व्हाईस चेअरमन यांनी त्यांचे मनोगत व्यक्त करत असताना, गेली वीस वर्ष झाली मी या संस्थेचे संचालक असून संस्थेने माझ्यावरती विश्वास दाखवून मला व्हाईस चेअरमन पदाची संधी दिल्याबद्दल मी संस्थेचा ऋणी व आभारी आहे. इथून पुढच्या काळात असेच काम करत राहीन याची त्यांनी ग्वाही दिली. अहो, आपल्या मुलीचं लग्न ठरलंय. अहो कारभारी, तुम्हाला माहित आहे का, आता आपल्याला भांडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू हा सगळा संसार सट सगळं काही मिळतंय एकाच छताखाली. आता आपल्याला त्यासाठी पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाहीये. Krishnai steel and furniture, wholesale दरात रिटेल विक्री, भव्य नाविन्यपूर्ण दालन शोरूम, भांडी, फर्निचर, गिफ्ट शॉपिंग, इलेक्ट्रॉनिक आणि बरंच काही. मायणी रोड, झरे. प्रोप्रायटर वैभव भगत. संपर्क नव्वद बारा ब्याऐंशी अकरा पंच्याण्णव व त्रेसष्ट पंच्याण्णव.